Good morning, hi, hello, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि बघा मी केस धुतलेत. तर इकडे देवपूजा वगैरे सकाळीच झालेली आहे. तर आज हार आलेला नाही, त्याच्यामुळे हार नाही घातलेला. तर आत्ता वाजलेत 11:30 वाजलेत आणि सगळं काम माझं बाकी तसंच आहे, कारण आराध्याची फी भरायची आहे स्कूलची. आणि लास्ट टाइम मी ऑफिसमध्ये फी भरलेली तिची आणि आता फी भरल्याशिवाय रिझल्ट काय ते देणार नाहीत. तर 22 तारखेला आहे रिझल्ट. तर सकाळी यांना मी फी भरायला लावली, तर त्याची जी पावती होती तीच मला सापडत नव्हती, मी कुठं ठेवली. आणि ती शोधण्यात ना हे 10 वाजता गेलेत ऑफिसला आणि मी तेव्हापासून पावती शोधते. ती आत्ता मला अर्ध्या तासापूर्वी पावती घावली आहे. 1 तास मी पावती शोधत होते. आणि ह्या दोघांना आंघोळ वगैरे घालून दिले. आता ही दोघं बाहेर गेले, ती नाश्ता केलाय. आज ह्या दोघांनी क्लासला पण गेले नाहीत, उठलेच नाहीत. उठा उठा करून कंटाळा आला तर उठले नाहीत. तर मग मी पण माझं ते शोधत होते, त्याच्यामुळं माझं पण जरा हे झालेलं. म्हणजे मला असं काही सापडत नसलं किंवा कोणत्या पण छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन येतं, कारण म्हणलं आता सापडली नाही, त्यांच्याकडे तर अपडेट असतीच स्कूलमध्ये, पण तरी पण ह्यांचं कसं असतं, तूच व्यवस्थित ठेवलं नाही, तुझं लक्षच नसतं आणि तुझं असंच असतं, हे मलाच बोलणार. त्यामुळं मी म्हणलं आता घावते का नाही, त्यामुळं माझं जास्त प्रयत्न चाललेलं शोधायचं. फायनली ती घावली, म्हणजे सापडली आणि त्यांना पाठवून दिले व्हॉट्सअपला वगैरे. आणि सकाळी मी कळशी वगैरे घासून सगळे पाणी भरले प्यायचं. त्याच्यानंतर यांचा नाश्ता वगैरे झालाय. आणि आता इथे बघा किचनवर एवढा सगळा राडा पडलाय. तर अजून आम्हाला काहीतरी जेवायला बनवायचं आहे. आणि इथे जेवायला म्हणजे आज खिचडीच बनवणार आहे. आराध्याला खिचडी खायची, ह्यांनी तर काय खिचडी वगैरे नेली नाही टिफिनला. तर ही भाजी घेतली, ती साफ करायची, ती व्यवस्थित ठेवायची आहे. आणि झाडू वगैरे मारण्यापासून सगळं बाकी आहे. तर बघू शकता इथं आतरून पण तसंच आहे, कारण मला एवढं टेन्शन आलेलं की मला काहीच सुचत नव्हतं. ह्या दोघांना पण आत्ता आंघोळ घातली मी. म्हटलं जर पावती नाही सापडली तर यांची चार बोलणी पण ऐकून खावी लागणार. आणि म्हटलं आता काय करायचं, त्याच्यामुळे मी जास्त सकाळपासून तेच करत होते. तर आता फटाफट सगळी कामं उरकते. आणि या दोघांना आत्तापर्यंत घरात बसवलेलं आणि मी व्हिडिओ बनवाय घेतला की ही दोघं बाहेर सटकली, कधी बाहेर जायला असं होतं यांना. तर चला आता मी फटाफट सगळं काम करते आणि कंटिन्यू करा असाच व्हिडिओ. तर आज 2 दिवसापूर्वीच आधीचा रिझल्ट लागलाय. आता तो रिझल्ट काय लागला हे पण मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे, तर तो बघण्यासाठी पण कंटिन्यू करा.
तर हा बघा आदिराजचा रिझल्ट आहे आणि इथे त्याचं नाव, तर ना त्याच्या पप्पांच्या नावामध्ये थोडी मिस्टेक झालेली आहे. तर इथे रीडिंग अँड रायटिंग स्किलमध्ये बघा व्हेरी गुड, फर्स्ट टर्मला पण आणि सेकंड टर्मला सुद्धा सगळीकडे व्हेरी गुडच आहे. त्याच्यानंतर इथे त्याची डेट ऑफ बर्थ, टीचरचं नाव वगैरे, प्रिन्सिपलची सिग्नेचर वगैरे आहेत, पेरेंट्सची वगैरे. त्याच्यानंतर इकडे बघा फर्स्ट आणि सेकंड टर्मचा रिझल्ट. तर ओरलमध्ये ए प्लस ए प्लसच आहे, मॅथ्स ओरलमध्ये पण ए प्लस आहे. तर इकडे ना पेपर दाखवत नाहीत, सेकंड आणि फर्स्ट टर्मला तर अजिबात पेपर दाखवत नाहीत ती लोकं, का काय माहिती. पण आराध्याचं पण तसंच आहे आणि याचं पण तसंच, पेपरच दाखवले नाहीत, डायरेक्ट रिझल्ट दिलेला आहे. तर त्याच्यामुळे माहीत नाही पेपरमध्ये त्यांनी कसं केलेलं. तर इंग्लिशमध्ये बघा ए प्लस आहे, मॅथ्समध्ये पण ए प्लस दोन्ही पण टर्ममध्ये आहे. GKमध्ये फर्स्ट टर्मला ए प्लस आणि सेकंड टर्मला ए आहे फक्त. ड्रॉइंग आणि क्राफ्टमध्ये फर्स्टला ए आहे आणि टर्म सेकंडला ए प्लस आहे. तर ओरल रायटिंगमध्ये पण सेम तसंच आहे. तर बघा पर्सेंटेज त्याची सेकंडमध्ये 95% आहेत. तर असा आहे त्याचा रिझल्ट. तर ओके आहे, एवढं काय नाही. स्कूल रिओपन दिलं आहे कधी, तर आपण एवढी पण अपेक्षा नाही करू शकत. म्हणजे अपेक्षा म्हणजे आत्ताची तर मुलं सगळीच खूप हुशार आहेत, असं नाही की म्हणजे त्यांना काय एवढं सांगावं पण नाही लागत की आपल्या वेळेस म्हणजे वेळेस पाचवीला I think English होतं, पाचवीपासून इंग्लिश चालू झालेलं. आणि आत्ताच्या तर मुलांना माहीत नर्सरीपासूनच स्टार्ट आहे, तरी त्यांच्या मनानं त्यांना ते बरोबर आणि चांगलंच येतं आहे. तर ओके आहे, एवढं पण काय आपण त्यांना आत्तापासूनच एवढ्या लहानपणापासूनच प्रेशर देऊ नाही शकत आणि नाही पण दिलं पाहिजे, जे जसं करतील तसं. तर जसं आदिराज सगळीकडेच हुशार आहे तसा म्हणजे आहे स्कूलमध्ये पण असं वाटतंय आता हे बघून की आहे थोडाफार हुशार. म्हणजे सगळीकडे म्हणजे कसं भांडणात पण हुशारच आहे तो, सारखी भांडणं करत असतो, याचं त्याचं भांडण सारखं घेऊन येत असतो, सगळ्यांना मारत असतो, सगळीकडे त्याचं नाव पहिलंच असतं. तर इथे पण त्याचं नाव पहिलंच आहे आणि रिझल्ट पण चांगला आहे, त्याच्यामुळे काय नाही वाटत, म्हणजे आहे अभ्यासात पण आहे बरा असं म्हणायला काय हरकत नाही.
और मुझे पता
गिरी तो मुझे पता.
गाड़ी की गिरेगी, मुझे पता गिरे ना, गिरे तो मुझे बोल। अब गाड़ी कितने आंटी ये कितने बार बोलेगा गिरेगी गिरेगी, मुझे बताना, मुझे ये बताना, इतना बोलता है जन। चला आप आजा आजा मेरी जान पूरे आजा किधर मम्मी, आता नंतर गुल्लू सांगत होती माझे नाव. हा बे, मैं मत गुल्लू करते.
तर इथे आता मी बाहेर झाडते फॅन, कारण झाडू मारला नव्हता, त्याच्यामुळे म्हणलं फॅन झाडून घ्यावा. तर 15 दिवस जास्त होतात, 15 दिवसातून एकदा मी फॅन दोन्ही पण झाडूनच घेते. आणि माझा हात नाही एवढा पुरत, पण तरी पण मला झाडावाच लागतो, कारण यांच्या भरोश्यावर थांबून जमत नाही. हे तर कधीच मनानं म्हणत नाहीत की मी झाडतो, किंवा आपण सांगितलं तरी ते झाडत नाहीत. तर एवढ्या जाळ्या बघा थोड्याशा निघालेत. तर इथे बघा यांची व्हाईट कपडे मी कशी धुते ते तुम्हाला दाखवते. तर इथं कॅनमध्ये आहे आला आणि आज फक्त यांचे बनेनच आहेत दोन आणि रुमाल आहे, तर ते सुद्धा मी आल्यामध्येच भिजत घालते आणि नंतर धुते, कारण आल्यामुळं ना व्हाईट कपडे खूप छान मस्त व्हाईट एकदम निघतात. तर त्याच्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवते. काही जण भिजत नाही ठेवत, फक्त त्याच्यावर टाकून धुतात, तर मी थोडीशी पाण्यात भिजत ठेवते. तर आज हेच दोन कपडे होते, पण व्हाईट शर्ट वगैरे असेल तरी मी असंच करते, खूप छान कपडे निघतात. फक्त दुसरी जी कपडे असतात ना रंगीत, त्याला थोडा जरी आला पडला ना की विषयच संपला, त्याचा पूर्ण कलरच जातो, पूर्ण पांढरच होता कपडा तो. तर त्याला दुसऱ्या कपड्याला जरासुद्धा लागून द्यायचं नाही. आणि ह्या आल्याचा वास एवढा डेंजर असतो ना की बासच, नाकामध्ये एकदा शिरला ना तर मग काय खरंच नाही, एवढा डेंजर वास असतो याचा. पण व्हाईट कपड्यांसाठी चांगला आहे, त्याच्यामुळे मी आणून ठेवते 2-3 लिटर असा. तर इथे परत आतला फॅन पण मी झाडायला घेतला. तसं जाळ्या जास्त नव्हत्या पण तरी पण मग झाडून घेतला. हवेमध्ये लगेच फरक जाणवतो बघा, जाळ्या जर झाल्या ना तर हवा कमी लागते आणि जेव्हा आपण फॅन पुसतो ना त्याच्यानंतर खूप फास्ट अशी हवा येते आपल्याला आणि गरमीमध्ये तर लगेच जाणवतं. तर हा पण फॅन स्वच्छ केला मी, तर याच्यामध्ये पण एवढ्या अशा जाळ्या निघाल्या बघा. त्याच्यानंतर झाडू मारला आणि लादी पुसून घेतली. तर बघा इथे पाठीमागचा दरवाजा उघडला आहे. तर इथे दररोज पाठीमागं मी असं 2-3 बादल्या पाणी ओतत असते, कारण आपल्यालाच ते बरं पडतं स्वच्छ असेल तर. आणि इथलं चांगलं खराट्यानं धुवून घेते मी. आणि पाणी ओतलं ना की मच्छर लगेच घरात येतात, त्याच्यामुळे पाणी ओतायचं आणि लगेच दरवाजा लावायचा. मच्छर उठून गेल्यानंतर परत दरवाजा उघडायचा, असं करते. तर इथे बघा किचनवर भाज्या वगैरे घेतल्या होत्या, तो पसारा पडला होता. आता घेतलं किचन आवरायला, लादी वगैरे पुसल्यानंतर. तर भांडी वगैरे सगळी एकाच साईडला काढून ठेवली, जे खरकटं वगैरे काय काय होतं ते एका बघा डिशमध्ये काढले. आणि आज भाजी वगैरे साफ करावी लागणार, कारण आज सोमवार आहे, त्याच्यामुळे मेथीची भाजी घेतली. आणि त्या दरवेळेसप्रमाणे मला वाटतं मेथीची भाजी जरा स्वस्तच आहे यंदा, 20 रुपयाला मिळाली. नाहीतर उन्हाळा चालू झाला, मार्च चालू झाला की भाज्यांची किमती लय वाढतात, भाज्या खूप महाग होतात. तर त्या निमित्त त्या ह्याने ह्यावेळेस जरा बरे आहे ते अजून तरी, आता याच्या पुढे काय माहीत काय होतंय. तर किचन आवरून घेतलं, पुसून घेतलं. सकाळीच मी पाण्याची भांडी वगैरे सगळं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भरून वगैरे ठेवली होती घासून. तर आता किचन साफ केलं. खिचडी परतायची बाकी होती, म्हटलं आधी जी नाश्त्याची वगैरे भांडी आहेत ती घासून घ्यावी. तर इथे बघा हा दात आहे, आराध्याचा दात पडलाय पुढचा, तर तो ठेवला होता मी जपून. तर तो म्हणतात की पत्र्यावर टाकायचा असतो, तर मग आता मग टाकून दिला. म्हटलं असं 2 दिवस झालं पडलेला, तर तो तसाच ठेवलेला मी. तिला काय काय तिच्या मैत्रिणी सांगत होत्या हे करायचं ते करायचं, तर मी व्यवस्थित ठेवलेला. आणि नंतर सांगितलं मला एक जणांनी की पत्र्यावर टाकायचा. नंतर मग मी तो पत्र्यावर टाकून दिला. तर गावाकडं पण आमच्या इकडं आम्ही दात पडल्यानंतर पत्र्यावरच टाकायचो. काही काही जण बोलतात तुळशी टाकायचा, काहींचं वेगवेगळं असतं प्रत्येकाचं, माहीत नाही. तर इथे घासाय घेतली भांडी आणि मसूरची डाळ जरा भिजत घातलेली, म्हणलं फेस पॅक जरा करावा, पण काय आज टायमिंगच नाही भेटला. मसूरची डाळ रात्रीच भिजत घातलेली. आणि ब्लॅक हेड्स पण म्हणजे आपल्या कोपरे पायाचे गुडघे खूप काळे होतात ना, त्याच्यासाठी पण मला एक रेमेडी करायची होती, पण काय टाईम नाही भेटला, त्याच्यामुळे डाळ तशीच राहिली. तर इथे किचन वगैरे झालं आहे क्लीन. आता बघा इथे मी बेसिंग जेव्हा घासते ना तेव्हा मी भांड्याचा कात्या कधीच वापरत नाही, कारण मला ते जरा वेगळंच वाटतं आणि नको वाटतं, घाण असं खराब वाटतं. त्याच्यामुळे माझा सेपरेट कात्या असतो बेसिंग घासायला, तरी मी सेपरेट ठेवते. इवन मी बाथरूम वगैरे जरी घासायचं म्हणलं ना तरी सेपरेट कात्या ठेवते. जरी बादल्या वगैरे घासायचं म्हणलं तरी सेपरेट काथ्या ठेवते, सेपरेट काथ्यानेच घासते. तरी ते एका साईडला शेंगदाणे ठेवलेत भाजत, कारण खिचडी बनवायची होती त्यामुळं. आणि किचन साफ करून झालं ना एकदम प्रेशरनं सगळं पाणी सोडून मग सगळं धुवून घेते. तर बघा आपलं किचन क्लीन झालं आहे. ती जाळी पण मला घासायची होती, त्यामुळं क्लीन सगळं करून घेतलं. इथं जी नाश्त्याची वगैरे भांडी होती ती, आणि ते शेंगदाणे पण झालेत भाजून. आता बनवायची आहे ती खिचडी, धुवायची आहे ती कपडे, कपडे पण राहिली होती. इथे साबुदाणा सकाळी मी भिजत घातलेला, कारण आराध्या म्हणली मला खिचडी खायची, त्यामुळे सकाळी भिजत घातलाय आणि मस्त भिजलाय पण. तर वाजलेत 12:30 आणि एका तासात एवढं काम मी उरकले. फॅनच झाडायला जरा वेळ गेला. तर लादी बिदी सगळं झाले, आता फक्त राहिले ती कपडे आणि खिचडी परतायची. तर 12:30 वाजलेत आणि आज करायचं आहे मला दळण, मेन पॉईंट. तर दळण पण करायचं आहे. तर आता पहिली कपडे धुवून घेते, नंतर दळणाचं बघू. तर कपडे धुतली आणि नंतर लगेच खिचडी परतून घेतली. आराध्याला खिचडी खायची होती, वेळ पण झाला होता, त्याच्यामुळे खिचडी परतली, दही आणलं आणि मस्त आता आम्ही तिघे पण खिचडी खातोय. तर I think 1-1:30 वाजला होता, 1:30 वाजला होता.
मुझे डर लग रहा है. जल्दी मेरे
आधी अरे चप्पल कुठं घरात काढीतच
इथं काढतो. चूहा काय आहे?
तर इथे उघडलाय पाठीमागचा दरवाजा आणि इथून खूप हवा येते, त्याच्यामुळं मी दरवाजा उघडते दिवसाचा. मशीन इकडे घेतली की होता. आणि इकडची पाठीमागची मुलगी आली खेळायला आदिराज आणि आराध्याबर, त्यांचं चाललंय बघा मस्ती करायचं.
तर इथे मी डोकं धुतलं होतं, त्याच्यामुळे केस विंचरते आणि इथं ऊन येतं दरवाजात पाठीमागच्या आणि खूप छान वाटतं दरवाजा उघडल्यावर. तर इथेच बसले होते आणि म्हटलं केसांचा तर एवढा वैताग आलाय, नुसती पातळ झालेत केस आणि काय किती बी काय बी करा तरी पण काय केसांवर फरक नाही. तर म्हटलं आज थोडेसे खालून खालून तरी केस कापावेत, खूपच बारीक झालेत, म्हणजे एकदम पातळ आणि व्यवस्थितच वाटत नाहीत. तर ह्यांना मी काल म्हणत पण होते की मी बॉबकटच करते आपला, मला लय केसांचा वैताग आला या. तर हे म्हणले की अजिबात करू नको, तुला अजिबात चांगला दिसणार नाही. तर मला खरंच असं कधी कधी वाटतं ना की सरळ बॉबकट करावा, केसांचा टेन्शनच नको. पण असं वाटतं की परत चांगलं नाही, मला शॉर्ट हेअर चांगले नाहीत दिसणार, केस मला वाटते की चांगले नाहीत दिसणार, त्याच्यामुळे असं वाटते परत नको करायला, जे आहेत तीच बस. आणि हे पण म्हणतात असू दे ना, पातळ का होईना पण आहेत ना एवढे केस, तर कशाला मग कापतेस. तर बघा थोडेसे शेंडे शेंडे कापले म्हणलं, कारण आज खूपच केसांचा एवढा वैताग आलेला. कशी दिसतायत बघा पाठून पण एकदम खालून पातळ झाले ती. किती बी काय करा तुम्ही लावा, पण काय त्या केसांवर फरकच नाही. तर इथं केस वगैरे कटिंग केले आणि ही दोघं तिकडं खेळत होती आणि मी बसली आता दळण करायला. गव्हाचं दळण मला करायचं होतं, तर गव्हा कशात वतायला जागा नाही, त्याच्यामुळे बघा अशीच आहेत. आता टाकी रिकामी झाल्यानंतर टाकी म्हणजे टाकीमध्ये टाकणार आहे. तर बघा वेणी घातली मी, केस कटिंग केल्यानंतर कशी दिसते वेणी, वरती थोडीशी जाड वाटते आणि खाली एकदमच पातळ वाटते. तर थोडेसे कट केलेत केस आणि वेणी घातली. तर आता करून घेते दळण. तर सकाळचं ब्लॉग आत्ता कंटिन्यू करते, कारण काय ते नंतर मी सांगेलच काय आज केलं. आज फुल डे रुटीनचा ब्लॉग असणार आहे, हा कंटिन्यू करते आता मी. आत्ता वाजले संध्याकाळचे 6:30, बरोबर 6:30 वाजलेत बघा. आणि 6:30 इथे बघा देवपूजा वगैरे झालेली आहे, झाडू वगैरे मारून सगळं झालेलं आहे. आता करायचं आहे स्वयंपाक. तर सकाळी भाजी घेतलेली बघा, इथंच आहे अजून. तर आजचं काय काय मी केलं हे सांगणारच आहे नंतर, त्याच्यामुळे भाजी निवडायची राहिली आणि आता करायची भाजी मेथीची. आणि काय आजचा बेत करते ते नक्की बघा, कंटिन्यू करा व्हिडिओ. तर आता भाजी साफ करते, पहिला भात ठेवते. आणि ते बघा कलिंगड वगैरे खाल्ले आम्ही आणि हे दोघं गेलेत क्लासला. तर फटाफट जेवण बनवते, कारण आज सोमवार आहे आणि यांचा फोन आलेला आत्ताच की लवकर जेवण बनव, कारण आज खिचडी काहीच खाल्लेलं नाही त्यांनी, फक्त सकाळी दूध पिलेलं तेवढंच. तर फटाफट आता जेवण बनवते, असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. Let's go. तर इथे भात ठेवला मी आणि चपातीचं पीठ मळून ठेवलं आणि मेथीची भाजी आता साफ करते. तर आज काय झालं, दिवसभर मी दळण केल्यानंतर मला ब्लॉग एक एडिटिंग वगैरेचं काम होतं, तर दुपारचंच मी करते. तर तेच दुपार झाली होती आणि दळण केल्यानंतर मग ब्लॉग एडिटिंग वगैरे झालं, पोस्ट केला. आणि त्याच्यामध्ये ब्लॉग मी काय केलेलं, व्हिडिओ बनवलेला आणि त्याच्यानंतर एडिट करून टाकलेला, म्हणजे व्हिडिओ बनवून त्याच दिवशी त्याच वेळेस मी टाकला आणि जो कालचा व्हिडिओ होता तो. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं आज थोड्याशा रील्स बनवाव्यात, साडी नेसलेली, तर त्याच्यामुळे रील्स वगैरे बनवल्या आणि त्याच्यामध्ये टाईम गेला आणि 5:30 वाजले. आणि 5:30ला मग मी कचरा वगैरे टाकायचा होता तो टाकला आणि नंतर मग लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर इथे जी मेथीची भाजी घेतली होती त्याला माती एवढी होती एवढी होती, मी 3-4 वेळा पाण्याने धुतली तरी पण काय त्याच्यातली माती काय काळं पाणी हटतच नव्हतं, एवढी त्याला माती होती. भाजी खूप चांगली होती, बुटकी एकदम गावाकडची म्हणजे जशी असते तशी छान होती, त्यामुळे मी घेतली होती. पण आतमध्ये काय माहिती एवढी मातीनं भरलेली होती आणि नीट करताना मला समजलं, त्याच्यामुळे 4-5 पाण्याने धुतली तरी पण लास्टला तुम्ही बघालच की काळं पाणी किती आणि माती खाली किती साचलेली. अक्षरशः फास्ट पाण्यामध्ये मी 4 ते 5 वेळा धुतली आहे तरी पण त्याची माती काय, मला अशी शंका होती की म्हटलं भाजी करावी आणि त्याच्यानंतर कचकच त्याच्यामध्ये माती लागू नये, त्याच्यामुळे खूप वेळा धुतली आणि खूप टेन्शन आलेलं की म्हटलं माती निघाली का नाही, नाहीतर सगळी वाट लागायची. तर भाजी फोडणीला दिली आणि तुम्ही बघा काळं पाणी किती निघालंय. त्याच्यानंतर जो मातीचा गाळ आहे ना तो खाली थांबलाय. मला एवढं म्हणजे आश्चर्य वाटलं की एवढी माती कुठून आली. 4 ते 5 वेळा भाजी धुतल्यानंतर पण एवढ्या गाळ त्याच्यामध्ये शिल्लक राहिलाय आणि खरंच टेन्शन आलेलं की म्हटलं भाजी एवढी केली आहे पण कचकच लागली ना तर काय खरंच नाही, पण नाही लागली, चांगली झाली होती. तर इथे बघा आज बनवलं होतं मी घाटी शेवचं कालवण बनवणार होते, तर इथे तरी झालेली आहे आणि घाटी शेव पण रेडी आहे. तर याची रेसिपी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओला बघायला मिळेल, तिथे नक्की जाऊन बघा. तर बघा 10 वाजलेत, हे आलेले तर 8:30लाच हे जेवायला बसले. आल्यानंतर हातपाय लगेच धुवून, तर त्यांचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही बसलो जेवायला. तर 10 वाजलेत आणि सगळं काम झालेलं आहे. चला तुम्हाला दाखवते.
हत्ती है मैया.
सर मागं मच्छरची अगरबत्ती लावली, तिथं पाठी भाजल, एवढं मच्छर झालेत ना. तर इथे बघा भांडी घासून किचन क्लीन, 10 वाजलेत आणि इथे ठेवलंय कलिंगड. तर आमच्याकडं जेवण वगैरे झालं ना नंतर कलिंगड खायचं असतं. मग काय काय खायचं असतं जेवण झाल्यानंतर, कुठे शेंगदाणा कुठं फुटाणं हे खायचं असतं. तर असा होता फुल डेचा आजचा ब्लॉग माझा. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.